नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे भद्रावती येथे होणाऱ्या दोन दिवसीय खुल्या अधिवेशनाबाबत तथा जिल्हा बांधणीची नियोजन बैठक संपन्न. दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अकोला सर्किट हाऊस येथे अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाची बैठक पार पडली. सदर बैठकीत जिल्ह्यातील अनेक पत्रकारांनी संघटनेत प्रवेश घेतला. तसेच काही पत्रकारांना नियुक्तीपत्र व संघटनेचे ओळखपत्र संघटनेचे अध्यक्ष मनोहरराव सुने, प्रदेश अध्यक्ष कैलासबापू देशमुख, प्रदेश कार्यालय प्रमुख बाबाराव खडसे, गणेशराव सुरजुसे सर यांच्या उपस्थितीत पुरुषोत्तम इंगोले जिल्हा अध्यक्ष अकोला पश्चिम, रामरतन घावत अध्यक्ष अकोला पूर्व, समाजकार्य जिल्हा अध्यक्ष देवकीनंदन मथारिया, पूजाताई निचत यांच्या हस्ते देण्यात आले. यामध्ये देवकीनंदन मथारिया सर यांची सामाजिक कार्यकर्ते जिल्हा अध्यक्ष तथा जिल्हा मार्गदर्शक प्राध्यापक संदीप सोळंके सर यांची जिल्हा उपाध्यक्ष, नंदकिशोर नागपुरे यांची जिल्हा सरचिटणीस, पुरुषोत्तम निमकर्डे यांची जिल्हा सचिव, पंकज इंगळे यांची जिल्हा संघटक, प्राध्यापक विकास दामोदर यांची तेल्हारा तालुका प्रसिद्धी प्रमुख, विजय घोडे यांची तेल्हारा शहर प्रसिद्धी प्रमुख, गणेश सोनटक्के यांची तेल्हारा तालुका उपाध्यक्ष, भगवानराव हागे तालुका सचिव, रवींद्र पांडव यांची हिवरखेड नगरपंचायत अध्यक्ष, अर्जुन खिरोडकर यांची हिवरखेड सदस्य, प्रवीण उरकडे यांची हिवरखेड सदस्य, प्रणव गवई यांची हिवरखेड सदस्य, दीपक रेळे यांची आडगाव अध्यक्ष, गोकुळ हिंगणकार यांची गाडेगाव अध्यक्ष, तसेच अकोला शहर, बाळापूर शहर येथील पत्रकारांच्या नियुक्ती यावेळी करण्यात आल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री मनोहरराव सुने हे होते, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक विकास दामोदर यांनी तर आभार प्रदर्शन तेल्हारा तालुका अध्यक्ष गजानन राठोड यांनी केलं. Maharashtra nandan news twenty four चॅनलकरिता अकोला अमरावती जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे, दानापूर. बातमी व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल नंबर त्र्याहत्तर पन्नास छत्तीस अकरा एकवीस.